CHANDURBAJAR तालुक्यातील पूर्णा नदीच्या काठी वसलेले दहीगाव पूर्णा येथे श्री दधीची ऋषी आश्रम आहे. या आश्रमात गेल्या 7 दिवसापासून भागवत सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सप्ताहाची सांगता आज करण्यात आली. श्री दधीची ऋषी आश्रम दहीगाव पूर्णा येथे नदीकाठी हे आश्रम वसून आश्रमात एक पुरातनकालीन शिवलिंग आहे. असे सुद्धा म्हणतात की दधीची ऋषी या शिवलिंगाची आराधना रोज करत असत. ते शिवलिंग आज पण इथे उपस्थित आहे.
माझं नाव प्रमोद शंकरराव वैद्य, दहीगाव पूर्णा येथे रहिवासी आहे. आमच्या इथं भया जोरदार कार्यक्रम चालू आहे. या कार्यक्रमाला 69 वर्ष झाले हा सप्ताह चालू आहे. आणि इथं दधीची ऋषी होऊन गेले. खूप महात्म्य आहे दधीची ऋषीचं. आणि त्यांनी अस्थी दिल्या होत्या, ते ते त्या हाडाच्या अस्थी दिल्या, त्यामुळे शस्त्रांना तो ते शस्त्र म्हणून तो राक्षस मारला गेला. एवढं फार महत्त्व आहे. आणि पूर्णाकाठी मंदिर आहे आणि पूर्वेस ते पूर्णा नदी वाहते. एवढं चांगलं स्थळ, एकदम चांगलं स्थळ आहे. आणि तिथं सर्व भाविक लोक येतात आणि आमचा कार्यक्रम हा फार जोरदार होतो. आजूबाजूचे सर्व गावं इथं जेवण करायला येतात. मोठा कार्यक्रम होते.